श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1401 या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण प्रतिपदा, रविवार, दिनांक 25 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 1/10/1989 रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. घरात पूजेसाठी ठेवायची देवाची मूर्ती कशी असावी या प्रश्नाचे महाराजांनी खुलासेवार उत्तर दिले. या प्रश्नाच्या उत्तरार्धात खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मागच्या महिन्यात एक स्त्री तिच्या मुलाला घेऊन दर्शनाला आली व म्हणाली की ती देवाचे सर्व काही करते, पण देव मात्र त्यांच्यावर कृपा न करता अवकृपाच करतो. मी विचारले की कसे काय? त्यावर तिने सांगितले की मुलगा मॅट्रिक परीक्षेत दोनदा नापास झाला. मी खुलासा केला की तो बुद्धीने कमकुवत आहे, तुम्ही जातीनं लक्ष घालून त्याचा अभ्यास घ्या. मुलगा नापास होणे याला देवाची अवकृपा म्हणत नाहीत. तरीही तिला आमचे म्हणणे पटले नाही. तिने युक्तिवाद केला आणि त्या अगोदर तो फार हुशार होता व आत्ताच नापास व्हायला लागला आहे. मी सांगितले, मॅट्रिक पास झाल्याखेरीज एकदम कॉलेजमध्ये जाण्याची पद्धत अजून सुरू झालेली नाही, तेव्हा तुम्ही विशेष काळजी घ्या, ईश्वरावर निष्ठा ठेवा, तो सर्वांचे चांगले करतो तसे तुमचेही चांगले करेल. तुमच्या हातून नकळत ज्या लहान सहान चुका होतात त्याचे प्रायश्चित्त घेता येत नाही, तर जगद्गुरू शंकराचार्यांच्या दर्शनाने या चुका धुतल्या जातात. ही परंपरा आहे. त्यांचा दर्शनाचा एवढा प्रभाव आहे. प्रायश्चित्त न घेता पापमुक्त होण्याचे दोन प्रकार आहेत, एक तर गंगा स्नान व दुसरे जगद्गुरू शंकराचार्यांचे दर्शन. म्हणून तर जाणते लोक जगद्गुरूंच्या दर्शनासाठी गर्दी करतात व लांबून येतात. पुढील प्रश्न आहे, दगड मातीच्या घरात राहणाऱ्या लोकांपेक्षा सिमेंट कॉन्क्रीटच्या घरात राहणाऱ्यांना कॅन्सर होण्याची शक्यता जास्त का असते?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कॅन्सर होण्याची अनेक कारणे आहेत, त्यापैकी हे एक गौण कारण आहे. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे मंगळाचा उपद्रव. आकाशातील ग्रहांच्या परिणामांचा तसेच मंगळ ग्रहाशी होणाऱ्या युतीचा माणसाच्या शरीरावर परिणाम होतो. त्यामुळे प्रकृती कमी जास्त होते. सिमेंट कॉन्क्रीटच्या घरात दगड मातीच्या घरापेक्षा जास्त उष्णता असते. त्याचबरोबर मंगळाची पण उष्णता वाढते. दोघांची उष्णता एकत्र झाल्यामुळे रक्तातील पांढऱ्या पेशी नाश पावतात. सामान्य माणूस एवढी उष्णता सहन करू शकत नाही. उष्णतेच्या वाढीमुळे शरीराची प्रतिकारशक्ती घटते व रोगाचा प्रादुर्भाव होतो. भट्टीजवळ काम करणारे, फॅक्टरीत उष्णतेजवळ काम करणारे यांना कॅन्सरसारखा रोग लवकर होतो, तो अतिउष्णता सहन न झाल्यामुळे. आजकाल अन्नातून निरनिराळी खते पोटात जातात, रक्तात रसायने मिसळलेली असतात. कदाचित त्यामुळे जास्त धान्योत्पादन होत असेल, परंतु रसायनांचा वाईट परिणाम शरीरावर होतो व माणसं कमकुवत बनतात. गटाराच्या घाण पाण्यावर आजकाल भाज्यांची लागवड करतात. अगदी 100% तरी नाही तरी एखाद दुसरा टक्का त्याचा दोष शरीरात जातो. त्यामुळे मनुष्य दुर्बल बनतो. क्षयरोग, कर्करोग, महारोग ह्या प्रत्येक वेळी शरीरातील पांढऱ्या पेशी मारल्या जातात. त्यामुळे मनुष्य आजारी पडतो व लवकर सुधारत नाही. एकदा कर्करोगाचे मरणोत्तर दहन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अस्थि गोळा करताना त्यात एक काळा गोळा आला. ती कॅन्सरची गाठ होती. कितीही जास्त तापमानाला अग्निज्वालेत कॅन्सरचे जंतू जरी जाळले तरी ते मरत नाहीत, इतके ते चिवट असतात. गाठीमार्फत ते शरीरात फैलावतात व पांढऱ्या पेशी फस्त करतात. दगडमातीची घरे चांगली असतात, यात प्रश्नच नाही. ती उन्हाळ्यात थोडा वेळ तापतात व संध्याकाळी लवकर गार होतात. सिमेंट कॉन्क्रीटची घरे दिवसभर तापतात, रात्री 1-1.5 वाजेपर्यंत गरम राहून नंतर गार होतात. तरीही सिमेंट कॉन्क्रीटच्या घरात मोठमोठ्या इमारतींमध्ये कालमानाप्रमाणे वास्तव्य होणारच. आपण अशा घरात राहायला आलो तर बदल करता येणार नाही आहे. या परिस्थितीत कॅन्सर होऊ नये यासाठी सुधारणा करणे मात्र शक्य होईल. त्यासाठी घरातील वातावरण शुद्ध असावे. घरात तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती लावावी. घरातले वातावरण प्रसन्न राहील याची काळजी घ्यावी. मंत्रमुक्त वेदोच्चार ऐकायला मिळाले तर मात्र ऐकावेत. हे शक्य नसेल तर देवाचे काहीतरी वाचन करावे.
पूर्वी घराघरात मुलांवर संस्कार करण्याची पद्धत होती. लहान मुलांना शुभंकरोती संस्कृत श्लोक शिकवले जात असत. पुढे पुढे त्यात वाढ होत असे व मंत्रांच्या सहाय्याने घरात शक्ती निर्माण होत असे. मंत्रांचा परिणाम जंतू मारण्यासाठी हमखास होतो. जसे भुईनाळा पेटवल्यावर 1 मिनिटात प्रकाश आनंद मिळतो, पण नंतर त्याच्या दारूमुळे वातावरणातील असंख्य जीवजंतू मारले जातात. तसेच जमिनीतून निघणाऱ्या चुंबकीय लहरींमुळे माणसाचा कॅन्सरपासून बचाव होतो. घरोघरी तुपाचे दिवे लावल्याने वातावरण पुष्कळ प्रमाणात शुद्ध होते, प्रदूषण कमी होते. जरी तूप महाग असले तरी स्वतःच्या आरोग्यासाठी हे अवश्य करा. शक्यतो गुरूंना, देवाला पूर्णपणे शरण जा. ते योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करतील व कॅन्सर सारख्या रोगापासून वाचवतील. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.